नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत की आपल्या बँकेमध्ये असणारं जे bank passbook आहे ते bank passbook आपण कसं वाचायचं किंवा ते bank passbook आपण कसं समजून घ्यायचं या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. तुम्ही जर माझ्या या चॅनेलवर जर नवीन असाल तर माझ्या या चॅनेलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आजच्या या व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि इतरांना शेअर देखील करायचं आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येकाचे खाते हे आपल्या बँकेमध्ये असतात, बरोबर आहे. आपल्या प्रत्येकाचे खाते बँकेमध्ये असतात, पण आपल्याला ते नेमकं जे आपल्याला दिलेलं असतं bank passbook, ते बँक passbookच आपल्याला नेमकं काय आहे ते समजत नाही किंवा त्या बँक passbook काय काय तपशील दिलेला आहे, कशा कशा कॉलम आहेत ते समजत नाही. म्हणून आज आपण bank passbook कशा पद्धतीने असतं ते आपण आज समजून घेणार आहोत. ते समजून घेण्याच्या अगोदर माझ्या या चॅनेलला सबस्क्राईब करायचं आहे. तर बघूया. आता सर्वात प्रथम बघा, तुम्हाला इथं एकूण 7 कॉलम आहेत. पहिल्या कॉलम मध्ये आहे ओळ क्रमांक, दुसऱ्या कॉलम मध्ये आहे तारीख म्हणजे डेट, तिसऱ्या कॉलम मध्ये आहे तपशील, चौथ्या कॉलम मध्ये चेक क्रमांक आहे, पाचव्या कॉलम मध्ये आहे रक्कम काढली. म्हणजे समजा तुम्ही एखादी जर रक्कम काढली असेल तर त्या रक्कमेचा पूर्ण तपशील त्या कॉलम मध्ये येतो. सहावा कॉलम आहे रक्कम ठेवली, amount deposited. म्हणजेच काय, तुम्ही एखाद्या amount रक्कम, ठराविक रक्कम तुम्ही डिपॉझिट मी बँकेने ठेवली तर त्याची माहिती, त्याचा तपशील त्या कॉलम मध्ये येतो. आणि शेवटचा जो कॉलम आहे तो शेवटचा कॉलम आहे आपल्या बँकेमध्ये शिल्लक किती आहे त्याची माहिती त्या शेवटच्या कॉलम मध्ये येते. तर आपण लाईन वाईज जाऊया. आता ओळ क्रमांक 1, आता ओळ क्रमांक 1 मध्ये तारीख आहे 2/2/2016. या दिवशी काय आहे, तपशील काय आहे, कॅश. कॅश म्हणजे काय, रोख रक्कम. काय केलेले आहे त्या व्यक्तीनं, तर त्या व्यक्तीनं काय केलेलं आहे, सहाव्या कॉलम मध्ये बघा, ह्या कॉलम मध्ये रक्कम ठेवलेली आहे. काय केलेले आहे, रक्कम ठेवली. किती रक्कम ठेवलेली आहे, 1500 रुपये रक्कम ठेवलेली आहे. 1500 रुपये रक्कम ठेवलेली आहे. ते कसं कॅश स्वरूपात, त्याने कॅश घेतला, बँकेमध्ये गेला, 1500 रुपये रक्कम ते डिपॉझिट केला आणि त्याचे शिल्लक बाकी राहिलेले आहे 7000 रुपये. म्हणजे त्या व्यक्तीची बाकी किती असणार आहे आता, 7000 रुपये बाकी असणार आहे त्या बँकेमध्ये.
आता ओळ क्रमांक 2, ओळ क्रमांक 2 तारीख काय आहे? 8/2/2016 या दिवशी तो व्यक्ती बँकेत गेला. बँकेत गेल्यानंतर तिसऱ्या कॉलम मध्ये काय आहे, तो चेक घेऊन गेलेला आहे. चेक, प्रत्येकाला चेक हे माहित असतं. बँकेमध्ये बँक आपल्याला चेक देत असते. तो चेक घेऊन गेला, त्या चेकचा नंबर असतो ठराविक, त्या चेकवर एक क्रमांक असतो. त्या चेकचा क्रमांक आहे 232069. त्यानं काय केलेलं आहे, परत सहाव्या कॉलम मध्ये बघायचं आहे, त्यांनी 5000 रुपये काय केलेले आहे, रक्कम ठेवलेली आहे. 5000 रुपये रक्कम ठेवलेली आहे. आता बघा त्याचं आता शिल्लक बँक बॅलन्स शिल्लक किती राहिलेलं आहे, पहिलं 7000 रुपये होतं आणि आताच हे 5000 मिळून काय झालेलं आहे, एकूण 12,000 रुपये झालेलं आहे. किती? 12,000 रुपये त्याचं आता शिल्लक राहिलेले आहे बँकेमध्ये. आता तिसऱ्या ओळीमध्ये बघा, तिसरी ओळ, ओळ क्रमांक 3, 12/2/2016 या दिवशी तो व्यक्ती परत बँकेमध्ये गेलेला आहे. परत त्याने काय केलेलं आहे, चेक घेऊन गेलेला आहे आणि त्या चेकचा क्रमांक आहे 243965, 243965 हे नंबर आहे. आता त्यानं काय केलेलं आहे, आता बघा त्या कॉलम मध्ये बघा रक्कम काढलेली आहे त्याने. कितव्या कॉलम मध्ये, पाचव्या कॉलम मध्ये रक्कम काय झालेली आहे, त्याने काढलेली आहे. आता रक्कम त्याने किती काढलेली आहे, 3000 रुपये रक्कम काढलेली आहे. म्हणजे त्याला कशाची गरज असणार आहे, त्याने 3000 रुपये बँकेतून काढून घेतलेले आहे, विड्रॉल केलेले रक्कम त्याने. इथं वर दिलेलं आहे amount withdrawal, म्हणजे 3000 रुपयेचं विड्रॉल मारलेलं आहे. आता पहिलं आपलं बँक बॅलन्स किती होतं बँकेमध्ये, 12,000 रुपये होतं. आता त्याने 3000 रुपये रक्कम काढल्यानंतर बँक बॅलन्स म्हणजे शिल्लक किती आहे, 9000 रुपये शिल्लक आहे. किती? 9000 रुपये शिल्लक आहे. आता चौथ्या कॉलम मध्ये बघा, चौथा कॉलम काय आहे, तारीख किती आहे, 15/2/2016 या दिवशी तो व्यक्ती स्वतः सेल्फ म्हणजेच काय, स्वतः काय केलेलं आहे, त्याने 1500 रुपये काढलेला आहे. त्याने चेक न रक्कम काढलेली नाही. तिसऱ्या कॉलम मध्ये 3000 रुपये त्याने काय केले, 3000 रुपये विड्रॉ मारलं, ते कशाच्या साहाय्यानं, चेकच्या साहाय्यानं काढलेलं आहे. पण चौथ्या कॉलम मध्ये 1500 रुपयाची जी रक्कम आहे, ही 1500 रक्कम त्यानं काय केलेलं आहे, स्वतः काढलेले आहे. त्यामुळे पहिल्या 9000 पहिलं बँक बॅलन्स किती शिल्लक होता, 9000 रुपये शिल्लक होतं.
म्हणून आता 1500 रुपये त्यातनं काढल्यानंतर 9,000 मधून 1500 जर वजा केलं तर किती बँक बॅलन्स शिल्लक राहिला त्या व्यक्तीचा? 7,500 रुपये शिल्लक राहिलेला आहे. कारण तो स्वतः जाऊन काढलेला आहे, त्या ठिकाणी त्याने चेक नेलेला नाही. मात्र तिसऱ्या कॉल म्हणजे 12 तारखेला तो चेक घेऊन गेलेला होता. त्या चेकच्या साहाय्याने त्याने 3,000 रुपये रक्कम काढली, 9,000 रुपये बँक बॅलन्स शिल्लक राहिला. परत 15 तारखेला तो व्यक्ती परत बँकेत गेला, पण त्या ठिकाणी तो स्वतः चेकच्या साहाय्याने न काढता स्वतः 1500 रुपये रक्कम विड्रॉ केलेला आहे. आता बघा पाचव्या कॉलम मध्ये बघा, पाचव्या कॉलमची तारीख आहे 26/2/2016. या दिवशी तपशील ब्यौरा म्हणजे पर्टिक्युलर्स, तपशील काय आहे इथं दिलेला आहे इंटरेस्ट. इंटरेस्ट म्हणजेच काय आहे? व्याज. इंटरेस्ट म्हणजे व्याज. आता ही 7,500 जी ही रक्कम आहे ते आतापर्यंतच्या रकमेवर बँकेने त्या व्यक्तीला 135 रुपये व्याज दिलेला आहे. 135 रुपये व्याज दिलेला आहे. कारण आपण बँकेत रक्कम ह्यासाठी ठेवतो की बँक आपणाला आपल्या रकमेवरती व्याज देत असते. मग ह्या व्यक्तीला सुद्धा त्याच्या रकमेवरती त्याला 135 रुपये व्याज दिलेले आहे. मग पहिली रक्कम होती 7,500 रुपये, आता हे 135 त्यामध्ये ऍड झालेले आहे, म्हणजे मिसळले गेलेले आहे. म्हणून आता त्याचं बँक बॅलन्स झालेला आहे 7,635. अशा पद्धतीने आपण बँक passbook ज्यावेळेस आपण रक्कम जमा करतो किंवा काढतो, ज्यावेळेस आपण जाऊन त्या एका ठराविक व्यक्तीकडून एंट्री मारून घेतो पासबुकावर, त्यावर त्या पासबुकवरती पूर्ण अशा पद्धतीनं एंट्री अशी छापून येत असते. ते अशा पद्धतीने खूप सोपं आहे. त्यामध्ये amount withdrawal म्हणजेच काय, रक्कम काढायची आहे, amount deposited रक्कम जमा करायची आहे, आणि शेवटच्या कॉलम मध्ये काय असते बँक बॅलन्स, म्हणजे शेवटचा कॉलम आपल्या बँकेमध्ये नेमकं किती शिल्लक आहे हे आपल्याला दिसत असतं. म्हणजे थोडक्यात काय, आपलं passbook म्हणजे हे स्टेटमेंट आहे बँकेचं. आपण रक्कम कॅश न काढली का चेक न काढली, किंवा रक्कम आपण कॅश न जमा केली किंवा चेक न जमा केली, हे पूर्ण माहिती आपल्याला या बँक passbook मध्ये येत असतं. अशा पद्धतीने खूप सोपं आहे bank passbook, काही अवघड नाही. तुम्ही ज्यावेळेस स्वतः बँकेत जाऊन तुम्ही एंट्री मारून घेताल, तुम्ही सुद्धा bank passbook वाचायला सहज शिकचाल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच आहे. Bank passbook तुम्ही स्वतः तुमचं स्वतःचं जर बँक खातं असेल तर ते आपलं passbook उघडून बघा, त्यामध्ये पूर्ण दिलेले आहे, पूर्ण तपशील ब्यौरा अशा पद्धतीने दिलेला असतो. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. भेटूया अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओमध्ये. त्यामुळे तुम्ही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि इतरांनाही सांगा की सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ त्यांना सुद्धा पाहायला मिळतील, बघायला मिळतील, जेणेकरून त्यांचं सुद्धा ज्ञान अवगत होईल. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आपण थांबूया इथंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.